या ठिकाणी आपल्या SATARA जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जेवढे साधारणतः 1150 कर्मचारी आहेत, हे कर्मचारी या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर एकत्र आलेले आहेत आणि अशाच पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही एकत्रीकरण समितीच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेसमोर आज आम्ही आंदोलन करतोय. आमच्या आंदोलनाची प्रमुख मागणी जी आहे ती शासनानं जो 14 मार्च 2024ला जो एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा जो विषय आहे तो विषयच्या अनुषंगाने कॅबिनेटनं आज शासन निर्णय पारित केला, परंतु गेले 1.25 वर्ष त्या शासन निर्णयावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. कर्मचाऱ्यांचा समावेशनाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न गेले 1.25 वर्ष तसाच प्रलंबित आहे. त्याच्याच बरोबर आमच्या ज्या इतर मागण्या आहेत, कर्मचाऱ्यांची वेतनवाढ असेल, कर्मचाऱ्यांच्या इन्शुरन्स पॉलिसीचा विषय असेल, EPFचा विषय असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या बदली धोरणाचा विषय असेल, आणि त्याच्याबरोबरच आमचे जे कर्मचारी इतके वर्ष काम करतायत, गेले 17-18 वर्षापासून कर्मचारी काम करतायत, या कर्मचाऱ्यांचा जो समान काम समान वेतनाचा जो विषय आहे तोही विषय प्रलंबित आहे. या सगळ्या मागण्यांच्या अनुषंगानं आम्ही आज या ठिकाणी सर्व SATARA जिल्ह्यातील या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर सर्व अधिकारी कर्मचारी आम्ही या ठिकाणी एकवटलो आहे आणि शासनाला आम्ही एक लक्षवेध आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही शासनाला जाणीव करून देतो आहे की या अधिवेशन कालावधीमध्ये जर का आमच्या जो शासन निर्णय आहे 14 मार्च 2024चा त्याची अंमलबजावणी केली नाही आणि कर्मचाऱ्यांच्या समायोजन जर केलं नाही तर हे आंदोलन त्याच्यानंतर 10-11 तारखेपासून आझाद मैदानावर जाईल आणि आझाद मैदानावर जे आंदोलन होईल ते अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन होईल आणि ते आंदोलन कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाकडून लेखी स्वरूपामध्ये मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही ते आंदोलन बंद करणार नाही. आजपासून आम्ही या जिल्ह्यामध्ये आंदोलनाची सुरुवात करतोय आणि इथून पुढे आम्ही सर्व प्रकारचं शासनाकडे जाणारं रिपोर्टिंग वगैरे सर्व काही आजपासून आम्ही बंद करतोय. परंतु आणि याचबरोबर आम्ही 2 ते 9 तारखेच्या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रामध्ये 7 ठिकाणी आम्ही मेळावे घेतोय की ज्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये समायोजनाबद्दल अजून जनजागृती होईल आणि ते मेळावे झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होण्यासाठी आम्ही आझाद मैदानावर पूर्ण महाराष्ट्रातील 34,500 कर्मचारी आम्ही त्या ठिकाणी येतोय आणि त्या ठिकाणी जे आंदोलन होईल ते महाराष्ट्रात याच्यापूर्वी कधीही न घडलेलं असं जे आंदोलन आहे ते आंदोलन यामध्ये घडेल. आज या ठिकाणी आमचे आरोग्यमंत्री महोदय श्री प्रकाशजी आबिटकर यांचा वाढदिवस आहे. आम्ही सर्व कर्मचारी आमच्या महाराष्ट्रातील एकीकरण समितीचे सर्व कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आमच्या आरोग्यमंत्री महोदयांना त्यांच्या वाढदिवसांच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो की गेले 1.25 वर्षापासून आमचा जो समायोजनाचा प्रश्न आहे तो प्रश्न आरोग्यमंत्री महोदयांनी माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सचिवांच्या सगळ्या बैठकी घेऊन पुढच्या 8 दिवसाच्या आत मार्गी लावावा आणि त्या पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना आश्वासित करावं की आम्ही हा जो समायोजनाचा विषय आहे तो मार्गी लावलेला आहे आणि या पद्धतीने जर झालं तर आमचं आंदोलन मागे होईल, परंतु लेखी आश्वासनाशिवाय आम्ही कोणत्याही प्रकारे आंदोलन मागे घेणार नाही, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे.
एकवटला आहे. SATARA जिल्ह्यातले एकूण किती कर्मचारी आहेत?
साधारणतः 1150 कर्मचारी SATARA जिल्ह्यामध्ये आहेत आणि हे सगळे 1150 कर्मचारी या ठिकाणी आंदोलनामध्ये 100% सामील झालेले आहेत. आणि अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा 34,500 कर्मचारी आज वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या ठिकाणी एकत्रित एकवटलेले आहेत.